आयुर्वेदानुसार ॲसिडिटी कमी करण्यासाठी सर्वात योग्य उपाय कोणता आहे? ऑप्शन नंबर ए कोमट पाणी, ऑप्शन नंबर बी थंड दूध, ऑप्शन नंबर सी आलं चहा आणि ऑप्शन नंबर डी लिंबू पाणी. आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी थंड दूध. ॲसिडिटी कमी करण्यासाठी कोणती आयुर्वेदिक वनस्पती उपयुक्त आहे? ए हळद, बी आंबा, सी आवळा आणि ऑप्शन नंबर डी कांदा. योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी आवळा. पुढील प्रश्न आहे, आयुर्वेदात ॲसिडिटी टाळण्यासाठी जेवणाची योग्य वेळ कोणती आहे? ए रात्री दहा नंतर, बी दुपारी बारा ते एक, सी सकाळी आठला, डी दुपारी दोन नंतर. योग्य उत्तर आहे बी दुपारी बारा ते एक. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पदार्थ ॲसिडिटी वाढवतो? ए ताक, बी मसालेदार भाजी, सी गवती चहा आणि डी कोमट पाणी. योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर बी मसालेदार भाजी. पुढील प्रश्न आहे, आयुर्वेदानुसार पित्त होऊ नये म्हणून काय टाळायला हवे? ए उपवास, बी भरपूर पाणी पिणे, सी रात्री जागरण करणे, डी हलका आहार घेणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी रात्री जागरण करणे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा आणि असेच विविध आयुर्वेदिक क्विज पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील प्रश्न आहे, ही वनस्पती ओळखा. याच्या मुळाचे चूर्ण घेतल्याने पित्त कमी होते. ए अश्वगंधा, बी तुळस, सी ज्येष्ठमध आणि ऑप्शन नंबर डी आहे आवळा.
योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, ज्येष्ठमध. मित्रांनो, तुम्ही ज्येष्ठमध घेतलं असेल तर त्याची चव कशी आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न आहे, आयुर्वेदिक पंचकर्म उपचार म्हणजे काय? ऑप्शन ए पाच प्रकारच्या शस्त्रक्रिया, ऑप्शन बी पाच प्रकारची औषधे, ऑप्शन सी पाच प्रकारची चिकित्सा आणि ऑप्शन डी पाच प्रकारचा व्यायाम. मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्या आणि भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank.